Hello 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 Pappu.
विभूने पहिल्या मोबाईलची पूर्णतः वाट लावली आहे आणि पप्पा आज न सांगता मोबाईल घेऊन आले होते ऑफिसवरून येताना.
पाची काय पाहिजे, काय पाहिजे? हॅलो
आणि त्यानंतर रात्री विभूला खाली घेऊन खेळायला गेले.
विभू.
तिची तिसरी तर इथून नवीन मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवण्याची स्टार्ट झालेली प्रोसेस रात्रीपासून.
बस बस, चल चल चल.
आणि तर विभूला रोज सकाळी सकाळी खाली घेऊन जात असते मस्त थंड वातावरणात.
का? हा चल चल, नीट बस. चल ना, नीट बस. नालायकपणा करते.
नंतर घरी आल्यानंतर माझ्यासाठी चहा आणि विभूसाठी बॉर्नविटा दिला होता.
वेबो.
चहा देण्यापेक्षा बॉर्नविटा बरं पडतं. आणि नंतर दोघींनी मस्त मी चहा टोस्ट घेतला आणि तिने तिचं दूध पिऊन घेतलं. नंतर दुपारी झोप वगैरे सगळं काम आटपून फरशी वगैरे सगळं क्लीन करून आमचं रोजचं रुटीन चार वाजता खाली जाणे असते. चार किंवा पाचच्या दरम्यान सगळं आवरलं आणि ते विभूला आंघोळ घातली होती आणि ती माझी ओढणी घेऊन बसली होती.
हो. काय करतो ना, काय करतोय तू?
नंतर चार वाजताचं रुटीन डबल चहा आणि विभूसाठी दूध सगळं माझं आटपलं. ती कपडे घालायला तयार नव्हती विभू, तिला कारण आवडीचे कपडे घालायची होती. फुल पॅन्ट तर लागते किंवा हाफ असेल तर तिच्या आवडीचं लागतं, तिच्या मनाप्रमाणे.
Thank you म्हण. Welcome. Thank you. Bye. See you. Tata. See you.
का वेवड्या का का कुठे बघतीये? नाही.
हो, आमची आहे ना सुनबाई आहे, मुलगी आहे. कॉलेज करायची पुरा.
नंतर हिचं खेळून झाल्यानंतर आम्ही घरी जाताना मध्येच आम्हाला हे आले ना समोर दिसले, मग सोबत मिळून गेलो. आणि हे आज म्हणले होते जास्त जेवण नको बनवू, लाईटली काहीतरी थोडंसंच खाईल, भाकरी तर जाणारच नाही. मग काय पालक भजी बनवलो, तेव्हाचा काही व्हिडिओ घेतला नाही. विभूसाठी भात बनवला आणि जास्त काही नव्हतं काम म्हणून विभाला तिसऱ्या वेळेस घेऊन खेळायला गेले तर तिथे ती तिच्या समोरची फ्रेंड आली होती, तर दोघे मिळून खेळल्या. तरी बरंच काम वगैरे आणखी काय काय शूट करायचं राहतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.